Saad multi speciality hospital and research centre घेऊन आला आहे आपल्या सोलापूरकरांसाठी. रुग्णालयात चोवीस तास वैद्यकीय सेवा उपलब्ध.
सोलापूर शहरातील होम मैदान येथे बी एस ट्रॉफी टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आले होते. या टुर्नामेंटमध्ये एकूण सोळा टीमनी सहभाग नोंदविला होता. सामने सहा षटकांचे होते, तर अंतिम सामना हा लाला संघाने जिंकला. बेस्ट बॉलर म्हणून इरफान गोलंदाज तर बेस्ट बॅट्समन म्हणून सईद जहागीरदार यांची निवड करण्यात आली. मॅन ऑफ the series म्हणून वसीम सौदागर यांची निवड करण्यात आली. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मोहसिन शेख सर यांचे मोलाचे योगदान लाभले. यावेळी प्रमुख उपस्थिती बी एस ग्रुपचे युवा नेता नय्युम सालार, राजाभाई बागवान, निहाल सर, वसीम शेख सर, फैज मंगलगिरी, आरिफ जमादार, सादिक शेख सर, बाबाभाई शेख, आरिफ शेख, हुसेन मुजावर, समीर शेख, बाबर कोरबू, लोंढे सर आदी प्रमुख पाहुणे व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम. आज जो होम मैदान पर क्रिकेट टूर्नामेंट रखा गया था लाला क्रिकेट क्लब की तरफ से और ये टूर्नामेंट बहुत अच्छा हुआ, इस बात की मुझे खुशी है.
हाँ.
बी एस ट्रॉफी बोलकर टूर्नामेंट रखा गया था लाला क्रिकेट क्लब टीम की तरफ से और इस बात की मुझे खुशी है कि लाला टीम विनर बनी है. मैं इसका बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ उनको.
येथे बी एस चषक जो आज झाला, त्या चषकामध्ये लाला टीम विजयी झालेली आहे व सर्व खेळाडूंनी खेळाडू वृत्तीने खेळून स्पर्धेचा उत्साह वाढवला. त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो व आयोजकांचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.
साद हेल्थ कार्डवर वर्षभर ओपीडी मोफत. बाह्यरुग्ण विभागात तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टरांकडून मोफत तपासणी, I P D मोफत. पूर्ण वर्षभर रुग्ण रुग्णालयात दाखल केल्यावर त्यावर येणारा संपूर्ण उपचार खर्च मोफत.
Hospital bed charges, nursing charges, consultant charges आणि R M O charges, pathology तपासणी मोफत. मेडिकल स्टोर्समधील औषधे पूर्णपणे मोफत. म्हणजेच हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यावर पूर्ण खर्च शून्य रुपये. कोणतेही बिल भरण्याची आवश्यकता नाही. साथ हेल्थ कार्ड ही सेवा फक्त एक हजार लोकांसाठीच. पत्ता साध मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मौलाली चौक, सोलापूर. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याण्णव सव्वीस दोनशे दोनशे आणि त्र्याण्णव सव्वीस तीनशे तीनशे.